परिषद गटामधलं तनाळी ही गाव आहे. तनाळी गावामधील लोकांची काय प्रतिक्रिया आहे नेमकं हे आपण जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. कारण की आता मतदान थोड्या दिवसावरच येऊन टेपलेलं आहे आणि या ठिकाणी नेमकी कुणाची ताकद जास्त आहे, कुणाला पसंती आहे आपण हे बघतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय कुणाचं नाव चर्चेत आहे काय?
नानाच.
कुठं नाना? कुठली नाना?
भारत नाना.
भारत नाना.
हा.
आता नाना हा?
त्याच्या पार्टीला जाणार.
बर.
मग टाकणार समजा मोगळा करून.
बर. नानाला म्हणणार बरं काय का इथं?
हा, नानाची आम्ही कडबन घेऊन नाचा तुम्ही.
बर.
काय गेले कुणाला विचारत नाही काय?
बर. नाना मागे जाणार?
हा.
हा?
मग आम्हाला माठोली पाया पडलं घेऊन आम्ही.
बर.
अजून नाना मग जाणार आम्ही.
जाणार अजून. बाकी लोक जातील का?
होय.
हा?
होय.
बर.
आपल्या पाठीमागे आहे ते जाणारच दुसरीकडे.
बर.
मागच येणार.
बर. बरं, आता इथं नानाच्या पार्टीतनं डॉक्टर उभा राहिलेत वगैरे.
होय.
मग आता डॉक्टरच्या मागे जातील का लोक?
होय.
हा?
जाते ती.
जातील ती.
होय.
किती किती लोक आहेत आपल्या नानाला म्हणणार इथं?
आता बरीच लोक आहेत ती.
गावात बरे आहेत का?
होय.
मग आता जसं पहिलं जातो तसं जातील का आता?
होय, जाणार.
आता नाना ही सून नगरपालिका निवडून आली.
होय.
मग आता तिथं परिवर्तन झालं तसं परिवर्तन होईल इकडे आता?
होय.
होईल?
होय.
होय. तुमचं काय मत आहे?
आमचं तीच आहे.
काय मत आहे तुमचं?
आमची ही आहे तीच पार्टी आहे.
होय. तुमची?
होय. नानाजी.
नानाजी.
हा.
आता नानाजी तर सगळं संपलं म्हणते ती.
संपलं तर ते संपत असतो काय? नाना संपत असतोय. हे.
मग आता नगरपालिकेला त्यांची सून निवडून आली, तसं परिवर्तन होईल का इकडे?
होणार की.
मग आता होय.
नानाच्या बाजूने जाणार हो.
आता डॉक्टर
हा.
थांबा. मग आता नानांच्या पार्टीतनं डॉक्टर उभा राहिलेत कांबळे.
होय.
लोक जातील मग?
जाणार की त्यांच्या मागे.
भाजपचं पण आता ताकद मोठी आहे, राज्यात केंद्रात सत्ता आहे.
असू दे की.
हा?
असलं तरी नाना संपणार नाही.
नाना संपणार नाही.
हाय हाय.
मग आता तळीत कसं कसं होईल नेमकं आता?
प्रणालीत होणार की नानाला जास्त.
किती होईल तरी?
तरी जास्त होणार मत.
जास्त होणार.
हो.
मग आता शिवसेनेने ताकद लावली, भाजपने ताकद लावली.
कोणी सगळ्यांनी जर ताकद लावली तर नाना जागा होणार.
बर.
हा.
नाना होणार.
हो.
मग आता मग कांबळे निवडून येतील.
हो, येणार.
आता काय तनाळीत कोणाची हवा आहे काय?
बालके, बालके, भारत नाना बालके.
बालके.
बालकेशिवाय कुठेही नाही जागा.
कसं काय?
100% कामच केली तशी आमची त्यांनी.
बर. पण आता भाजप आली सत्तेत आता.
नाही.
हा?
बालकेशिवाय आम्ही जातच नाही कुठं.
मग आता सत्ता इकडं आहे, काम कशी होणार आपली?
कामं आमची होती ते बालकेच करतील कामं.
बर. मग आता बालके पार्टीत कोण उभं राहिले माहिती आहे का?
माहिती.
कोण आहे?
भाऊसाहेब आगावणे आणि डॉक्टर शशिकांत कांबळे.
आगावणे. बरं, आता मग आगावणे कांबळे यांच्या मागे लोक जातील का?
जाणार की.
बर.
हा, 100%. कुठे बी गेला तरी बालकेशिवाय नाही.
कसं काय?
हा.
कुठल्या कुठल्या गावात आहे ती बालकी लोक आता?
खर्डी गटात नाही आणि टाकळी गटात नाही आणि तनाळीत तर पूर्ण येते.
बर. किती टक्के होईल आपल्या गावात इथनं तळ्यातनं?
थोडक्यात 100% आहे.
थोडक्यात 100%.
हा.
मग आता इथे शिवसेनेने ताकद लावली आहे, भाजप आहे.
कुणी बी लावू द्या, कुणी पण लावू द्या, 100% भालकेच आहे.
हा? बर.
आमच्या गावात तनाळीतनं तर आहे 100%.
आता म्हणते ती भालकी ताकद कमी झाली वगैरे.
नाही नाही, कमी होत नाही, होऊ देत नाही कमी.
हा? कमी होऊ देत नाही.
आम्ही होऊ देत नाही कमी.
मग आता नगरपालिकेमध्ये आता त्यांची सून निवडून आली भालकींची.
आली.
आता तसं परिवर्तन इकडे होईल काय?
होणार की तसंच.
मग किती मतांनी लीड काय काय आहे ना डॉक्टरला?
जेवढं होईल तेवढं लेटनं जाणार ते, लेटनं.
लीड जाणार.
हा.
आणि अपोजिट उमेदवार कसं काय?
नाही नाही, तिकडं नाही काय.
तिकडे काय नाही?
नाही, 100% इकडंच.
बर बर. मग आता काय का आता इलेक्शन आता 2-3 दिवसावर आले.
बर.
मग आता काय कुणाची चर्चा आहे, काय कुणाला टाकाय ठरलंय काय?
तर चर्चा सगळ्याचीच आहे.
बर.
बर.
सगळ्याची नेमकी कोणाची आता काय?
हा, सगळ्याच पार्टीची म्हणा की.
बर.
त्यात भाजप असेल, तुमचा राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, अजून काय इतर अपक्ष असतील, सगळी चर्चा चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म. मग आता गाव गाव काय करलं आता गावात लोक?
गाव काय, भारत नाना की जय.
भारत विजय.
होय.
आता भारत तर आता सगळं म्हणते तिकड संपत आला, आता बीजेपी वाढाली, भारतीय जनता पार्टी कमळ.
असं कोण म्हणलं?
अशी चालू चर्चा.
नाही, त्यांना विचारा ना, जे बोलते त्यांना विचारा.
हम्म, हम्म. हम्म.
इथं लीड मिळणार.
इथे लीड मिळणार.
हो.
मग आता मग डॉक्टर जी उभा राहिलेत तिकडे, डॉक्टर आहे तुमच्या भारत भालकीकडे, पण पलीकडे पण भारतीय जनता पार्टी आहे आणि धनुष्यबाण आहे, त्यांची ताकद, दोघं बी सत्तेत आहे ती.
बर. होय.
मग आता इकडे सत्तेत नाही ना आपण.
नाही, सत्तेत आहेच की.
हम्म.
नगर परिषद आहेच की सत्तेत पंढरपूरची.
बर. हा, हा. मग आता तिकडे परिवर्तन झालं, इकडे होईल का परिवर्तन?
हो, होणार की.
होणार का?
निश्चित, 101%.
बर.
गावात वारं आहे की भारत नाना. भारत नानानं पहिल्या सुरुवातीपासून कामं केली ती बरं का.
हम्म.
त्याच्याशिवाय पर्यायच नाही आम्हाला.
हम्म, हम्म.
हा, आणि त्यानं एवढं कष्ट खाल्लं, या भयंकर कष्ट खाल्ले ते भारत नाना.
हम्म. बर.
म्हणून भारत नाना शिवाय ही नाही.
बर. मग आता इकडे दुसरे बी ताकदीवर पक्ष येते दुसरं, कमळ वगैरे ती.
हाय ती की. हाय ती कमळ ही आहे ती, हाय ती, पण काय नाही.
बर. मग कमळाचं काय नाही काय मग?
हा.
मग आता रिक्षा मागत जातील, कमळ्या मागत जातील लोक?
हा, कमळा हे रिक्षा मागे जाते.
कसं काय रिक्षा मागत जातील?
हा, रिक्षा मागे जाणार.
बर.
ते कामं केली ती हो, भरपूर कामं केली ती.
हा.
अहो, एवढं एवढं लहान मुलं असलं तर त्या लहान मुलाचं काय नाही, लहानपणापासून ती बोललं तरी ती काम करत होतं. लहान मुलापासून त्यांनी काम केलेलं आहे, भरपूर काम केलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हा, भारत नानानं.
हम्म. बर. बर.
हा, कोणाच मोडत नव्हतं. लहान मुलांना का हाक मारली तरी ती तसं थांबून त्याचा विचार ऐकून घेत होत भारत नाना.
हम्म.
हा, 5 वर्षाचा मुलगा असू द्या, 4 वर्षाचा, त्याचे त्याला हाक मारली तर काय नाही, लगेच थांबवून त्याचे विचार काय असेल ते मान्य करून त्याला 5-10 रुपये खर्चायला, गोळ्याला म्हणून खर्चायला देत होते.
बर. बर.
हा.
मग आता मग सगळे नाणार मागत जातील तिथं.
हा, नाना मागे जात.
बर.
हा.
मग आता रिक्षा का कमळ?
हा?
रिक्षा का कमळ?
रिक्षा.
रिक्षा.
हा, रिक्षा.
काय इथं बाबा तर म्हणते तिकडे रिक्षा चालणार वगैरे.
रिक्षाच महानगरपालिका रिक्षा धावले म्हणल्यावर इथं पण रिक्षा धावणार.
बर. कसं काय आता तिथं ती सिटीतलं वेगळं, गावखेडचं वेगळं.
ग्रामीण भागात तर बालेकिल्ला आहे नाना, स्वर्गीय भारत नाना बालेकिल्ला.
बर.
ही बॉट अजून हे बाटलं नाही.
हा.
जेव्हा दाढी भटावर दाढी मिशन होती तेव्हापासून स्वर्गीय भारत नाना फॅन आहे आम्ही.
बर.
पूर्ण गावात तुम्ही फिरून बघा, ही भालक्या बालेकिल्ला आहे.
बर.
गावच आमचं म्हणण्यापेक्षा पूर्ण तालुकाच भालक्या बालेकिल्ला आहे.
बर.
आता आमदार साहेब निवडून आले, ही कसं आले ही फक्त सगळ्या जनतेला माहित आहे.
हम्म, हम्म,
मिशनीत घोटाळा होता हे सगळ्याला माहित आहे.
हम्म.
पूर्ण तालुक्यानं आमच्या सिटीत सगळा लीड दिले आणि 22 गावात ग्रामीण सगळा लीड दिले.
मग आता मग तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आता सगळीकडे भाजपच आहे की, कमळच म्हणते ती.
कोण म्हणलं भाजप आहे?
मग आता हा.
मिसनीत गोळ करून भाजप आहे. हा.
मग आता कसं करायचं?
बॅलेटवर पेपर मतदान घ्या, बघू कोण येतंय निवडून.
हम्म. बर.
हा.
मग आता टाकळी गटात कोण कोण चाललं आता इथं?
वैभव कांबळे डॉक्टर, चांगला माणूस आहे.
हम्म. अजून? बर. आणि पंचायत समितीला कोण आहे?
आगावणे.
आगावणे.
हा.
मग आता पुढं शिवसेना आहे, बीजेपी आहे.
काय नाही, फक्त इथं भालके, भालक्याचा एकच पक्ष आहे, जनता हा पक्ष आहे.
हम्म.
आम्ही फक्त स्वर्गीय भारत नाना भालकेचं फॅन आहे. तुम्ही ह्या तनाळी गावात कुठं पण फिरून बघा, भालके सोड तुम्हाला एकही नाव ऐकाय भेटणार नाही.
बर.
ही भालके या बालेकिल्ला आहे.
हम्म.
तनाळी गाव सोडा, आसपासच्या गावात जावा तुम्ही, भालके शेवट नाव चालत नाही.
हम्म.
राजा हरला काय आणि राजा जिंकला काय, राजा राजाच राहणार. भगीरथ दादा नाना आहे पाठीमागे.
मग आता भगीरथ दादा बरोबर म्हणताय, पण आता सत्ता यांच्याकडे आहे, कसा निधी आणायचा काय म्हणते आता
कोण म्हणतं सत्ता? निधी आणा, निधी आणाय वर लय ताकद आहे दादाजी. हा.
पालकमंत्री तर म्हणते की कसा निधी येणार, आम्हीच आहे वगैरे असं म्हणते तर.
पालकमंत्री आता कुठले इलेक्शन आहे, पालकमंत्री गल्ली बोळातनं फिरायला लागलाय.
हम्म.
काल मंगळवेढ्यात आलं तर माझ्या जोडीदारानं फोन लावलं, काय भानगड जरा, जिल्ह्याचा पालकमंत्री गल्ली बोळातनं फिरायला लागला. मग ही भाजप ताकद असती तर पालकमंत्र्याला फिरायला लागलं असतं का?
हम्म.
हा. इथं भालके शेवट चालत नाही, रिक्षा आणि लोलोरा सुटा सुटणार आहे.
बर.
हा.
आता काय म्हणते तुमचं? हा हा
ओनली नाना फॅन्स.
ओनली नाना फॅन्स.
हा.
बर, नानाच का दुसरं कसं काय?
नानाशिवाय काय नाही दुसरं इथं तनाळीत. हा.
दुसरं काय की भाजप आहे, कमळ आपलं आहे, ते धनुष्यबाण आहे.
Nana fans only, only Nana fans.
हा बर, किती टक्के गावात काय?
हा.
80% नानाला मतदान
80% हेच आहे.
होय.
हा.
किती टक्के होणार?
80% नानाला मतदान होणार. आणि कायम 2009 पासून सगळ्या गावाला इतिहास माहित आहे.
बर.
भालके शेवटी ह्या गावात काय चाललं नाही.
बर.
मस कशी शक्ती दाखवली, धनशक्ती सगळी दाखवली, पण जनशक्ती आमच्या बरोबर आहे.
मग आता इथं टाकळी गटात जनशक्ती काय करेल आता?
काय नाही, जनशक्ती 100% लोलोना आणि रिक्षा सुटा सुटणार आहे. जशी महानगर पालिकेला धावली तशीच धावणार आहे, तशी 100%.
कशी जाणार आहे? बर. मग आता डॉक्टर नौका आहे म्हणते ती.
हा. कोण म्हणलं नौका आहे? डॉक्टरला सगळा अनुभव आहे, गोरगरिबापर्यंत जाते तर शेतकऱ्यापर्यंत जाते. पंढरपुरात त्यांचं दुकान आहे, त्यांचा चपलीचा व्यवसाय आहे, प्रत्येक माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्यामुळे कोण म्हणलं नौका आहे? गरिबाई जाण आहे, सगळ्यात फिरतात ते. हा.
बर.
आगावणे साहेब तर एक नंबर, भारत नानासारखा माणूस दिसतोय आम्हाला पण. आज आगावून दिसला, नानाच दिसतो असं वाटतं.
हम्म, हम्म.
हा.
बर.
भालके शेवट काय पर्याय नाही या तालुक्याला बघा.
बर.
ही भालके गट आहे, इथं काय सुद्धा अडचण येणार नाही.
मग किती डॉक्टर किती बसतील काय?
डॉक्टर कमीत कमी 4000 आहे फोन.
म्हणजे दोघात तिसऱ्याचा फायदा होईल असं होईल का इथं?
काय सुद्धा होत नाही इथं काय ना.
नाही नाही, आता ही दोघं जण उभा आहे ती, त्या दोघांच्या ह्याच्यात तिसरा फायदा होईल इकडे असं वाटतंय
हा, काय सुद्धा नाही, फक्त रिक्षा आणि रोड रोलर 100%.
एवढंच. बर. हो, काय नाव तुमचं?
भालके अजय पांडुरंग ढगे.
हा,
अजय पांडुरंग ढगे.
होय. आता काय गावात काय चर्चा आहे?
गावात काय चर्चा आहे, भारत शिवाय कोण नाही.
होय, मतदान आहे का?
मतदान आहे की?
होय, का पहिलं आहे का काय कसं केलं अगोदर?
नाही, पहिलंच आहे.
पहिलंच आहे.
हा,
मग भारतानं कसं का आता कमळ आहे, लोक कमळा मागं चालली, ते परिवर्तन आहे.
पहिल्यापासून भारत फॅन आहे, बारक्यापणीपासून.
बर, मग आता पहिलं मतदान इकडं भालकेलाच का?
हा, पहिलं मतदान भालकेलाच.
बर, मग आता कोण उभं राहिले माहित आहे का?
हा, कोण उभारले? डॉक्टर वैभव कांबळे.
बर
हा, नागवणे साहेब.
बर. आता ही नौका आहे ते डॉक्टरी वगैरे ते.
त्यांना अनुभव आहे हो.
बर, अनुभव आहे.
हा, ह्यांना काय अनुभव आहे?
हा.
ही मिशनीत घोटाळा करते तर.
हम्म.
ह्यांना काय आहे?
हम्म. मग आता मग मिशनीत घोटाळा करते, मग आता मग कसं होईल मग इथं?
का आता काय भालकेशिवाय कोण नाही आता.
मग आता तुम्ही तर म्हणताय मिशनीत घोटाळा करतील, आता मिशनीत घोटाळा केला तर मग काय येतील का?
ते देवा हातात आता.
हा.
हा, काय आता आपल्याला तर काय माहिती आहे काय होतंय काय नाही.
हम्म. हम्म.
हा.
नमस्कार, सत्यवान राजाराम कांबळे.
काय नाव? बर, मग आता काय कुठल्या कुठल्या पक्षाचे काय उमेदवार माहिती आहे का?
ओनली भारतनाना भालके,
तर दुसऱ्या पक्षाचं कसं काय?
ओनली भारतनाना भालके यांचा आम्ही फॅन आहे.
हा.
भारतनाना भालकेशिवाय या तनाळी गावात आजपर्यंत कोणीही निवडून आलं नाही.
हा.
फक्त नानांचा फॅन सगळे जेवढे मतदानाला उभा राहिले होते ते सगळे सीट निवडून आलेले आहेत.
हम्म. हम्म.
आजपर्यंत भारतनाना सगळं तनाळी गावचं सर्व कल्याण केलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याबद्दल मी धन्यवाद, नानाचा आभार आहे.
नाही नाही नाही, काय की आता मग कोण उभं राहिले माहित आहे काय?
कांबळे आगावणे
बर, मग आता पुढे बीजेपी ताकद आहे, मोठी शिवसेना आहे.
काय सुद्धा उद्या फक्त भारतनानाची ताकद आहे पुढं.
हा. बर बर.
किती पण त्यांनी जोर लावू द्या, पण भारतनानाशिवाय कोणीही सीट कुठलीही येऊ शकत नाही.
हम्म. बर. बघितलं तर सगळी म्हणते ती नाना नाना नानानं काय केले बा, काय काम केली ती?
नाना सर्व विकास केलेला आहे गावचा सगळ्या, त्यामुळे सर्व जनता नानांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहेत.
हा. हा.
त्यामुळे भारतनाना या सीटा सगळ्या येणार निवडून, हे आत्मविश्वास आहे आमचा.
पण आता नाना त्यावेळेस नाना होता, आता भाजप आहे, आता भाजपच्या मागे लोक चालली सगळी.
कोणीही जात नाही, स्वतः भगीरथदादा भालके आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरवर नेतृत्व आहे म्हणून उभा जनता त्यांच्या पाठीशी उभा आहे.
हा. त्यांच्यावर सत्ता नाही, इकडे सत्ता आहे. हा.
सत्ता त्यांची केंद्रात आहे, फक्त मशीन घोटाळा भाजपने केल्याबद्दल त्यामुळे सत्ता आलेली नाही आमच्या भारतनानाची.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे या वर्षी स्वतःहून भगीरथदादा भालके यांची सीट निवडून येणार आहे प्रत्येक गावागावात.
हम्म. हम्म. बर, आता टाकळीचं कसं होईल? आता टाकळीमध्ये तर इथं ते मेन नेत्यांचंच गाव आहे खर्डी.
टाकळी खरेदी मी काय सांगू शकत नाही, पण शेवटी भारत नाना शिटी निवडून फिक्स येणार आहे.
हा. बर.
ही जनता त्यांच्या पाठीशी उभा आहे.
आता डॉक्टर तर नवीन आहे म्हणते ती आता.
डॉक्टर नवीन असल्यामुळे त्यांना अनुभव असेल ना, त्यामुळे उभा राहिलेत ते.
बर.
अनुभव असल्याशिवाय ते उभा राहू शकत नाहीत. अनुभव असल्यामुळे त्यांनी उभा राहण्याचे धाडस केले. हे भगीरथ दादा भालकेने त्यांना पाठिंबा दिल्यामुळे धाडस केलेलं आहे त्यांच्या पाठीशी.
बर.
स्वबळावर सीट निवडून येणार भगीरथ भालकेंची.
बर. मग आता हे सर्व आता म्हणतात की बाबा इकडं भाजप आहे, शिवसेना, तरी पण नानांच्या माग म्हणजे नानांच्या विचाराही लोक त्यांच्या मागे राहतील का?
उभा राहणार 100%.
बर.
भाजप काही करू शकत नाही, हे आत्मविश्वास आहे.
काय म्हणताय?
आगावणे साहेबांना आपलं वैभव कांबळे डॉक्टर.
बर. मग दुसरं काही विरोधाचे नाव माहित नाही ते काय?
नाही, ते काय आपल्याला माहीतच नाही.
का? मग आता ती माहिती पाहिजे का आपल्याला? बघा, नाही तर मग त्यांना दुसरीकडे कमळ व्हायचं बटन तुमचं.
नाही नाही, तसलं काय नाही.
कमळाला का नाही ती म्हणा तिथं?
हे नाही,
कमळला का नाही?
कमळ नाही, रिक्षा आणि रोड रोलर
मग कमळला तर सत्य आहे सगळीकडे.
हाय, पण नाही इथं चालत काय.
बर. मग आता इकडं कमळाची लोक उभा आहेत, तिकडं धनुष्यबाण आहे इथं.
नाही नाही, काय चालत नाही इथं, फक्त रिक्षा आणि रोड रोलरच.
आता बलाढ्य शक्ती आहे पलीकडे आता ते.
काय करायचं असून काय उपयोग नाही.
हा? आता तिने सगळ्या गोष्टी ताकदी लावल्या तर पणाला, कारण सगळीकडे आला पाहिजे म्हणते ती, कमळ फुललं पाहिजे.
काय ती म्हणते तसं काय त्याला.
आता उद्या ग्रामपंचायत पासून चालू करणार आहेत कमळ.
होय, नाही नाही, आपलं रोड रोलर रिक्षा.
हा बर.
हं,
मग आता मग हे नाना मागं जाणारे लोक डॉक्टरच्या मागे जातील काय?
मग जाणार अजून.
कसं काय डॉक्टर काय केले?
डॉक्टरच आहे, सुशिक्षित आहे आपलं.
बर बर, सुशिक्षित आहे.
हं. हं.
मग आता मग डॉक्टरला नौका माणूस आहे ती, मग नौका माणूस आहे पण कामाचा अनुभव, हा कामाचा अनुभव चांगला आहे.
होय, नौका माणूस आहे, चांगला आहे, हाय चांगला येऊन मग चांगला आहे.
आता काय नाव?
आप्पासाहेब शराम.
चला मग आता काय इथं तुमच्या टाकळी जिल्हा परिषद गटात कसं काय वातावरण काय?
भालके, भालके वातावरण.
भालके.
भालके.
अहो सगळी भालके भालके म्हणते, मग कमळाचा हा कोण आहे का नाही?
कमळा आहे ती जे त्याची माणसं आहे ती प्रत्येकाची.
बर. मग आता मग सगळ्यात जास्त कोण होईल तनाळीतली?
भालके.
भालके. आता सत्ता तर नाही म्हणते भालके गड, कमळागड सत्ता आहे.
सत्ता कशी नसती, सत्ता नसली तरी पण ती जनते मनातील आमदार आहे, त्यामुळं काही विषय येत नाही.
हा बर. मग आता पण लोक आता म्हणते ती काय आता सत्ता असल्यामुळं इकडं मतदान टाकून काय करायचं?
सत्तेच्या म्हणजे सत्ता आहे मग बरोबर आहे त्यांचं, पण कामं पण व्हायला पाहिजे ना तशी. ग्राउंड लेवलला पाहिजे तशी कामं नाहीत.
काम झाली का? बर
मग सत्ता परिवर्तन हे झालंच पाहिजे ना.
बर. मी परिवर्तन करणार. मग आता परिवर्तन करताना कोणाला करणार नेमका?
करणार करणार नक्की कर. आता सांगितली भालके जी आहे ती कांबळे आणि आगावणे.
बर. आणि अजून दुसरा?
जसं एक झेडपी आणि पंचायत समितीला इथं नाही ना, दोनच.
बर, दोनच. मग दोघाला तुम्ही मतदान करणार. हा मग कमळा इथं काय किती टक्के होईल काय?
दोघांना मतदान. कमळाच काय, कमळाला 40% होईल आणि 60% यांना होईल भालके.
धनुष्यबाण पण आहे की.
धनुष्यबाणाचा काय विषय नाही, काय नाही काय.
काय विषय नाही.
सध्याला वातावरण चांगलं आहे. वैभव शशिकांत शिंदे आणि आगावणे साहेब, भाऊसाहेब आगावणे साहेब ह्यांच्यासाठी वातावरण चांगलं आहे. आणि आपल्या गावात अशी परिस्थिती आहे की भाजप हा बेबुडीत जाणारा पक्ष आहे.
काही दिवसानं या भाजपला कोण मतदान सुद्धा करणार नाही.
कसं काय?
कारण का की बघा ना, आमच्या एका ह्याच्यात माधवानंतर नगर शाळेचा एक विषय आहे, तिथं अंगणवाडी सेविका 2 आहेत, पण तिथं अंगणवाडीच नाही प्रामुख्याने. मग तिथं अंगणवाडी नसल्यानंतर मुलांना शिकवायचं कसं? हा, मग जर अंगणवाडीच नसेल तर त्यात मुलांना शिकवायचं, त्यांना खाऊ कसा द्यायचा, तर ही कसं चालायचं त्यांचं संगोपन त्या पोरांचं कसं व्हायचं? मग जर ही जर गोष्टी जर प्रामुख्याने नसलेल्या आपल्या तनाळी गावात, माझ्या आधीच एक अध्यक्ष होता माधवनगर शाळेला, त्या अध्यक्षाने 3-4 वेळा जिल्हा परिषदला, ग्रामपंचायतला 2-3 वेळा ही दिल्या, काय म्हणते त्याला, पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर ना 2-3 वेळा झाल्यानंतर त्यांनी काय रिस्पॉन्सच दिला नाही कोणी काय. मग प्रत्येक वेळेस जर ना तुम्हाला जर अर्ज द्यायला लागेल, तुम्हाला जर ही करायला लागेल, तर मग तुम्हीच ना जनतेचं काम कधी करणार? बारकी पोर आहे ती 40-50 पोर आहेत, त्या 40-50 पोरांना उघड्यावर न बसून तर काम करू शकत नाही आपण, शिकवू शकत नाही. त्या मॅडमशी उन्हात बसवून शिकवायचं, त्या त्या पोरांचं काय हाल होत असेल हे त्यांना माहिती असेल का नसेल. त्यामुळं भाजपचं काय मला काय बरं वाटत नाही. आणि जे आपली जे वैभव सर जे आहेत, म्हणजे वैभव शशिकांत शिंदे, हे प्रामुख्याने असे म्हणतात की तुम्हाला मी जर निवडून आलो तर जिल्हा परिषद शाळेचे आपण पहिलं विजन हातात घेऊ, जिल्हा परिषद शाळेला स्टाफ चांगला देऊ, नंतर ना ततलं जी काय शाळेला ग्राउंड, जी काय खोली असेल, हे जर काम करू. आणि मला तर वाटतंय की सक्षम उमेदवार म्हणून वैभव शशिकांत शिंदे यांच्याकडे बघितले जातं.
बरोबर आहे. आता डॉक्टर म्हणतात त्यांना, पण आता ते नौके उमेदवार आहेत, कामाचा अनुभव आहे का त्यांना?
नौके उमेदवार प्रत्येक जण येतोय नौका उमेदवार म्हणतोय, त्याला नौका उमेदवार म्हणायचा कसा? ज्या ज्या घरात राजकारणाचा वारसा आहे त्या जर माणसानं जर त्या माणसाला चान्स आहे, त्याला म्हणायचं की जुना माणूस. आणि नौका माणूस म्हणजे जे डॉक्टरकी करून ती ह्याच्यात आपल्या काय म्हणते त्याला इलेक्शनला उभं राहायला, मग नौक्या माणसाने उभं राहायचंच नाही का? असं काय आहे का तुमच्याकडं? अशी कुठलं विजन आहे का की बाबा मी येतो आणि ही तुम्हाला मी करून दावतो, असं म्हणणार कुठला उमेदवार आहे का? वैभव शशिकांत शिंदे असं म्हणतो की ती जर तुम्ही मला फोन केला तर माझ्या घरापर्यंत तुम्ही येऊ नका, मी तुमच्यापाशी येतो का? ही त्या माणसात बोलण्याची आणि सांगण्याची धमक आहे. त्यामुळे मला तर वाटतंय सक्षम उमेदवार जिल्हा परिषदला तर वैभव शशिकांत शिंदे. आणि राहिलंच नाही खर्डीगण भाऊसाहेब आगावणे, ही असं एक नेतृत्व आहे की भारतनानाच्या झेरॉक्स कॉपी असंही म्हटलं जातं त्यांच्याकडे. मग एकीकडे धनशक्ती, एकीकडे आपलं
साधी.
साधी माणसं. मग साध्या माणसालाच आपण वर घेतलं पाहिजे का धनशक्तीवाल्याला घेतलं पाहिजे, असं माझं मत आहे. आणि लोक लोक येतात, लोक म्हणतात की असं झालं तसं झालं, हे असा उमेदवार आहे, तो तसा उमेदवार आहे, त्या उमेदवाराकडे अनुभव नाही. अनुभव कशाला लागतो हो जर? कशाला लागतो अनुभव? अनुभव ही जनतेनं दिलेला अनुभव आहे. आणि लोक म्हणतात भालके संपला, भालके संपला. भालके कसं संपलं हो? तुम्ही बघितले आता नगरपालिकेला प्रणितीताई शिंदे, प्रणितीताई भालके यांनी तुम्हाला माहिती आहे एकतर्फी लीड घेऊन विजय झालेत. बरं तुम्ही म्हणताय आता भालके संपले, कसे संपलं भालके? तुमच्याकडे संस्था आहेत, तुमच्याकडे हे आहेत, संस्थाच नुसत्या काय साठा येते बी. त्याला काय तर माणसाला मोर्चात हे पाहिजे ना, व्हिजन पाहिजे, काम करण्याची. तुम्ही आत्ता फोन करा, एक भगीरथला करा, नाही तर प्रणितीताई भालकेला करा, तुमच्या पैसे 2 ते 3 मिनिटात पोच, असं एक नेतृत्व आहे त्यांचं. त्यामुळे ते मला बरं वाटतं.
टाकळीत आता कसं कसं होईल काय?
टाकळीच काय सांगता येत नाही बरं का. आमच्या गावातून तर 70%चं लीड, 99% मिळेल, 70%चं मतदान. हा, लीड द्यायचं आमचं काम 99% होईल.
तर तनाळी या ठिकाणी बघितलं तर नानांना मानणारा वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि या ठिकाणी बघितलं तर नानांनी जे आजपर्यंत कामे केली त्याच्यावरती लोक समाधानी आहेत. परंतु जे आता जे टर्म गेल्या टर्मला जे उमेदवार होते त्या उमेदवारांनी कुठलीही कामं न केल्यामुळं इथली जनता नानाच्या पाठीमागे उभं राहणार असं म्हटलं जातंय. जे नगरपालिकेमध्ये झालं तशाच पद्धतीनं परिवर्तन या ठिकाणी होणार असंही म्हटलं जातंय. आणि जे डॉक्टर कांबळे उमेदवार आहेत ते नौके जरी असले तरी लोकांपर्यंत पोहोचणारे आणि तर अशा पद्धतीनं जे डॉक्टर वैभव शशिकांत कांबळे जे उमेदवार आहेत ते उमेदवार जरी नौके असले तरी लोकांमध्ये चर्चेत आहे आणि विशेषतः नानाला मानणारा वर्ग त्यांच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळं कुठेतरी जमेची बाजू त्यांची लागते. परंतु पुढं भाजप आणि शिवसेना जरी असले, दोन्ही सत्तेतले पक्ष असून देखील त्या ठिकाणी तगडे उमेदवार मिळले नाहीत असं म्हटलं जातंय. पण नानाची एकनिष्ठा असणारी लोक परत एकदा नानाची ताकद दाखवण्यासाठी, भालके पॅटर्न दाखवण्यासाठी सज्ज आहे आणि टाकळीमध्ये येणाऱ्या काळामध्ये भालके पॅटर्न चालणार का हे बघण्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये मतदानाच्या स्वरूपामध्ये आपण बघणार आहोत आणि ती आपल्याला पेटीतून समजणार आहे. त्याची आपण वाट बघूया. या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.